आपल्याकडे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की 2 दिवसाआधी महापारेषण सिनियर टेक्निशियन, टेक्निशियन 1 आणि टेक्निशियन 2चा रिझल्ट लागलेला आहे. <clears throat> Okay, तर Knowlify अकॅडमीचे त्याच्यामध्ये एकूण जर पाहिलं तर टोटल 25 विद्यार्थी सिलेक्टेड आहे. जो त्या सिनियर टेक्निशियन 2मध्ये पहिला विद्यार्थी आहे तो सुद्धा आपला टॉपला आहे, तो सुद्धा Knowlify अकॅडमीचाच आहे. तसे टोटल 22च्या वर 22 नावं माझ्याकडे आलेले आहे आणि 22च्या वर नाव आहे. तर ज्यांनी काही जणांनी नावं दिले नाही आहे, जवळपास 8-10 विद्यार्थी आहे की सर आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ द्या, सिलेक्ट होऊ द्या, त्याच्यानंतर मग आम्ही येऊ आमच्या सत्कारासाठी, तोपर्यंत आम्हाला थोडंसं हाईट राहू द्या. असे टोटल जर बघितलं तर 30 काउंट आहे. ओके, तर हा आकडा कमी नाही आहे, खूप जास्त आकडा आहे आपल्या अकॅडमीसाठी तरी, कारण की कमीत कमी सीटमध्ये आपण हा रिझल्ट आणलेला आहे. आणि त्यातीलच एक विद्यार्थी जे आपल्या ऑफलाईन बॅचला होते, बरोबर, तर गणेश हनुमंतराव शिंदे, त्यांचं आपण स्वागत करू इथं. त्यांचं सिलेक्शन हे 2 पोस्टसाठी झालेलं आहे, टेक्निशियन 1 आणि सिनियर टेक्निशियन 1 आणि टेक्निशियन 2साठी. ओके, तर जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्यासाठी स्वागत करू.
Good morning. मी सोलापूर जिल्ह्यातला गणेश हनुमंत शिंदे. इथं यायचं कारण की Knowlify अकॅडमीचं मी पहिलं नाव ऐकलं होतं. इथं यायच्या आधी मी पूर्ण अकॅडमीची माहिती घेऊनच आलतो, असं आलं नव्हतो. एक वर्षाखाली आलतो, 15 एप्रिल 2024ला आलतो, तारीख पण लक्षात आहे. बॅच स्टार्ट केली होती आपली 4 महिन्याची. 4 महिन्यानंतर परत 6 महिने मी फक्त सरनं सांगितले तशा, म्हणजे सरनं सांगितलं तसंच अभ्यास केला आहे, बाकी काय व्यतिरिक्त केलं नाही. दुसरी भरपूर जणं सांगत होते हेच करावं लागतंय तेच करावं लागतंय, बाकी मी वेगळं काही केलं नाही, सरनं सांगितलं तसंच केलं आहे. मी इथं यायच्या आधी सरची फास्ट ट्रॅक बॅच केली होती, पण फास्ट ट्रॅक बॅच करून गेल्यावर म्हणजे एक अंधधुंद होतो मी, काही कळत नव्हतं काही नाही. साधं मला बोलायलाच येत नव्हतं मला. मी असं खाली जर बसलं तर असं मला वाटायचं किंवा म्हणजे बोलायलाच नको वाटायचं की आपली भाषा आपण कसं एवढ्या क्लासमध्ये कसं सर लक्ष देत आहे नाही देत आहे आपल्याकडं. पण सरचं प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष असतं. सरला पहिल्याच 15 दिवसात कळतं आहे की कुठला विद्यार्थी रिझल्ट आणत आहे, 15 दिवसात.
मी गावाकडे गेल्यानंतर परत मला मार्क कमी पडायला लागले. आपल्या क्लासच्या ह्याच्यावर मी टेस्ट देत होतो. परत दुसऱ्यांदा ठरवलं एवढ्या कमी मार्कात आपलं चालणार नाही, म्हणून दुसऱ्यांदा बॅचला यायचं ठरवलं. बॅचला यायच्या आधीचं थोडं काही सांगतो. जसं पहिल्या बॅचला यायच्या आधी 2019 साली महेश भाकरे म्हणून माझा मित्र इथंच ऑपरेटर झाला होता. मग आपल्याला कुठं क्लास लावायचा आहे ह्याची थोडी माहितीच घेत आहे ना, डायरेक्ट तर कोणी येऊ शकत नाही. मग मला भरपूर जणांनी सांगितलं इथं जा, तिथं जा, इथं जा, तिथं जा. पण सरचं मी बेसिक इलेक्ट्रिसिटीचं लेक्चर यूट्यूबला बघितलं होतं. बस त्या एका यूट्यूबच्या लेक्चरवर मी इथपर्यंत आलो. इथं आल्यानंतर मग फुल लेंथची बॅच मला चालू करायची होती. 15 एप्रिल 2024 दिवस पण लक्षात आहे आणि हेच 15 एप्रिल 2025लाच माझा रिझल्ट आलेला आहे. एकच वर्षात रिझल्ट आलेला आहे. 4 महिने बॅच केली, 6 महिने फक्त MCQ वगैरे सर सांगताय तसंच केलं. बाकी सांगायचं तर इथं यायच्या पहिले बऱ्याच जणांनी सांगितलं होतं वेगळी वेगळी काय काय बरेच जण सांगतात, पण इथे येताना मला 8च मार्क पडत होते. हे रिअल आहे आणि ॲपवर सगळ्यांची मार्क दिसतंय असं काही नाही. मला 8च मार्क पडत होते. 8 मार्कात मी सुरुवात केली, आता 90+ स्कोर आहे, म्हणजे 90च्या खाली तर येतच नाही. इथं आल्यावर कसं असतंय, बाहेरच्या जिल्ह्यातनं पोरं येत आहे, थोड्या अडचणी येतात, प्रॉपरची पोरं असतात. काय बिंदास सांगायचं कोणी काय प्रॉब्लेम केला की सरला, मला माहीत आहे पहिलं मी बोलायला घाबरायचं सरला. एक चालूचा क्लास 6 महिन्याखाली मी सरला बोलायला घाबरायचं, कसं सांगू मला पोरं असे करते, त्रास देतात. आणि खरंच पोरं त्रास देणारी पण होती, आणि जी पोरं त्रास देतात का त्यांनीच काल माझं स्टेटस ठेवलं. ते खरं आहे, जे पोरं मला बोलत नव्हती त्या पोरांनी माझं काल स्टेटस ठेवलं. मी पण विसरून जाते, चला होत असतंय क्लासमध्ये. पण लईच अति करणाऱ्या पोरांना बी सरनं घरी बसवलं. नाही, अति नाही पाहिजे, एवढं पण नाही पाहिजे की एखाद्याला एवढं त्रास. सरकडे लई पावर आहे पण असं दाखवून देत नाही ते एखाद्या विद्यार्थ्याला की रेगल मला माहिती आहे सरकडे किती पावर आहे. बाकी सांगायचं तर क्लासमध्ये कसं एकदम शांत गपचीप, माझा आवाजच निघत नव्हता. सर 5 वेळा येऊन असं आ आ आ काय म्हणतोय, बोलायला भीती वाटायची ना, चुकलं तर काय करायचं. मग असं सरनं सांगितलं असं एक फॉर्म्युला. आणि सर खरं सांगतो बरं का, त्या फॉर्म्युलेचं वैशिष्ट्य, मला विद्युत सहाय्यकला 3 गणितं त्याच्यावरच होती. फ्रिक्वेन्सी काढा, पोल काढा आणि काहीतरी RPM का काहीतरी असं काढा, 3 गणितं होती. आणि तिथनं त्या फॉर्म्युल्यामुळंच मी खरं तर इम्प्रूव्ह झालो. म्हणजे मला माझी मलाच लाज वाटलं. आणि एक दिवस मी खरं सांगतोय, क्लासला आलं नव्हतं सर खवळलं तर मला. सरनं विचारलं होतं का क्लासला आलं नाही, मी खोटं बोललो होतं की मी आजारी आहे म्हणून. मी बोललो होतं खोटं, मला म्हणजे माझ्या मनाला लाज वाटली ना, 4 महिने आपण शिकतोय, 3 महिने शिकतोय, आपल्याला फॉर्म्युलाच काय येत नाही. मग अजून साधारण पोराला बी येत नव्हता माहिती आहे सरला, पण मला का आलं नाही. मग सर पुढे येऊन म्हणले तुला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. मला वाईट तर वाटणं गरजेचं. तिथनं खरं तर मग मी सुरुवात केली. 3 फेज इंडक्शन मोटर प्रकरण चालू होतं हे मला बी माहिती आहे. बाकी सांगायचं झालं तर बेस्ट अकॅडमी.
नाही, वाचलं काय आपण, काय काय वाचलं, काय काय सोर्सेस वाचलं?
हां,
कसा कसा अभ्यास, काय किती तास?
अभ्यास म्हणजे कसं, सरनं सांगितलेलं मी 4 तास अभ्यास करत होतो आणि राहिलेलं 2-3 तास MCQ करत होतो. सकाळच्याला आपण काय करायचं, सरनं सांगितलेलं काल जे झालं ते रिव्हिजन करायची, प्रॉपर रिव्हिजन करायचे सकाळच्या फ्रेश टायमिंगला. अशी रिव्हिजन करायची की बाबा आत्ता सर आता हे तर यायच्या आधी सर काल झालेलं 10 मिनटं रिव्हिजन घेतात, त्या रिव्हिजनमध्ये सरच्या आधी आपल्या लक्षात आलं पाहिजे काल काय शिकवलं आपल्याला, तर पुढचं लक्षात येतं. तुम्ही रिव्हिजनच नाही केली तर सरनं किती पण शिकवू द्या, बस ते अंधधुंद वाटतंय. रिव्हिजनच पाहिजे, मोस्ट रिव्हिजनशिवाय पर्याय नाही. आणि मला तर वाटतं की मी सांगण्यापेक्षा सर रोज 2 दिवसाला मोटिवेशन तुम्हाला लेक्चर सांग, असं झालं तसं हे ते. आणि सर त्याच्यामुळंच सांगायचं तर खरं तर जे अभ्यास करताय का त्याला मोटिवेशनची गरजच नाही. आपलं ध्येय गाठायचं असतंय, आपलं आपल्याला आपलं पडलेलं असतंय. तसं बघायचं झालं तर मला माहिती आहे सर इथं 4-4 वर्ष पोरं अभ्यास करतंय पण रिझल्ट नाही, तर काय आहे, बस येतंय खातंय पितंय क्लास करतंय निघून जाते. सर 10 वेळा जरी बोल सर पण मग निग्लेक्ट करतात ना, जाऊ देवा ते शेवटी 4-4 वेळेस बॅच करतात, बॅच करून पण नाही, सर सांगते तसं फॉलो करावं लागतंय. MCQ करा, सरकडं ऑनलाईन लेक्चर अवेलेबल आहे इथं. आणि ॲपमध्ये तुम्ही मोस्ट म्हणजे सगळ्यात भारी सर इतकी टेस्ट मला कुणाचीच ठीक वाटत नाही. मी आत्तापर्यंत कुणाची टेस्ट एकाची पण घेतली नाही, फक्त आपल्या Knowlify अकॅडमीचीच टेस्ट सोडवतोय. जर संडेची टेस्ट मी सोडवतोय, चुकून जर टेस्टमध्ये काय एकांबरच्याला काही प्रॉब्लेम वाटला, मोबाईल साधा आहे माझा, एवढं पण भारी नाही, अडचण आले चुकून टेस्ट ही झाली तर 1 तासाचा टायमिंग लावून का होईना पण मी टेस्ट सोडवली. आतापर्यंतची एक पण मी टेस्ट घालवली नाही, प्रत्येक टेस्ट सोडवली. आणि आता बघितलं तर 90+ स्कोर आहे चांगला, मागच्या 3 टेस्ट पण तसंच आहे. इथं यायच्या आधी टेक 1 टेक 2चं मी आउटसोर्स होतो, 4 वर्ष आउटसोर्स केलं आहे, पण आउटसोर्सला इज्जत किती असते आता तुमच्या बसलेल्यापैकी कोणतर आउटसोर्स असणंच, त्याला माहीत असेल आउटसोर्सची काय परिस्थिती आहे. मला सोर्सवर थांबायचं नव्हतं सर, तिथं मला 20,000 रुपये पगार होता, हां, तिकडं पुणे झोनमध्ये पगार जास्त आहे. ती सोडून मी 1 वर्षभर इकडं आलो होतो. माझी परिस्थिती पण बऱ्यापैकी चांगली आहे, पण मला असं सांगायचे की परिस्थिती मॅटर करत नाही अभ्यासासाठी. अभ्यासासाठी आई वडील तेवढं अभ्यासापुरतं पैसे द्यायला सक्षम आहेत. कुणी जरी म्हणलं माझी परिस्थिती नाही, आता 10,000चा मोबाईल आहे तर 20,000चा मोबाईल आहे तर मोबाईल साधा घ्या, आणि मोबाईलमुळं अडत नाही, मोबाईल नसला तर चालतंय. आता मी किती बी भारी मोबाईल घेऊ शकताय ना. आणि मला माहीत आहे आता 2 निघले, आता हॅट्रिक करतो सर मी, आणि होते बी हॅट्रिक माझी. बाकी सर सांगते तर तसंच फॉलो करा. ह्याच्या आधी मला एवढा आनंद कधीच झाला नव्हता. बाकी पहिला फोन आईवडिलाला केला आणि दुसरा फोन डायरेक्ट सरला केला होता, पण सर काही बिझी असल्यामुळे उचलला गेला नाही फोन. आणि परत सकाळच्याला सरनंच मला माघारी फोन केला होता. वाटायचं म्हणजे आयुष्यात सगळ्यात मोठी गोष्ट माझी हीच आहे की बाबा सक्सेस.
सरनं सांगितलेल्यापेक्षा वेगळं मी काहीच केलं नाही आतापर्यंत. हां, किती तास अभ्यास करताय ह्याला तर किंमतच नाही. तुम्ही कसा कसा अभ्यास करताय, सरनं काल काय शिकवलं, तुम्हाला थेरी समजलं तर MCQ सुटते ना. MCQ रट्टा मार नाही, रट्टा मार MCQ 20% आहे फक्त, 20 ते 30%, बाकी थेरी समजूनच घेणं. थेरी समजले तर तुम्हाला क्वेश्चन सुटन. आणि तुमच्याकडे आता वितरणसाठी खरंच वेळ गेलेला नाही. एक वर्षात 2 पोस्ट काढते, 3 पोस्ट काढते, 4 पोस्ट काढते, तुम्हाला अजून 2-3 महिने टाईम आहे. वितरणला एवढं काय हार्ड येत नाही. आणि विशेष म्हणजे मी प्रत्येक पेपरच्या आधी सरकडे यायचो आणि सर मला म्हणजे काही इम्पॉर्टंट MCQ द्या म्हणून 3 वेळा चक्कर मारली. सरच्या कधी कधी लक्षात नसायचं, सरच्या पाठीमागं काम असायचं. तर सरनं मला इम्पॉर्टंट जे MCQ दिले ते एक्झामच्या आधी त्यातलं बरंचसं पडलं होतं. आता काही म्हणजे लक्षात ठेवू शकत नाही, 3 एक्झाम झालं आहे माझं, त्यामुळे लक्षात ठेवू शकत नाही. पण बरंचसं 70% सरनं जे MCQ दिले ते म्हणजे एक्झामच्या आधी एक 15 दिवस दिले ते मला, त्यातलं बरंचसं पडलं आणि मी ते व्यवस्थित केलं. पण नॉन टेकचं काय केलं तर मी सचिन ढवळे सरचं क्लास घेतलं होतं, का तर वानखेडे सरचं मला समजलं नाही खरं सांगायचं म्हणजे, कारण कन्फ्युजिंग लेवल जास्त जाते. पण सचिन ढवळेचं असं झालं की ती प्रॉपर IBPS शिकवत नाही, म्हणजे मिक्स शिकवतं आहे. माझं गणित पहिल्यापासून चांगलं आहे. मी ITI शिक्षकाला एकदा सरला बोललो होतं, वेटिंगला होतं, पण स्पोर्टमधनं होतं. विशेष म्हणजे माझ्यातला मोठा भाग सांगायचा म्हणजे मी स्पोर्ट पर्सन आहे, माझ्याकडे 7 मेडल आहे ती स्पोर्टची, पण महाराष्ट्र चॅम्पियन आहे. माझ्याकडे 2 सिल्वर आहे ती, 1 गोल्ड आहे आणि राहिलेली ब्रास आहे ती, 2 NOC आहे त्या माझ्याकडं. आणि अमरावतीमध्ये यशोदनगरलाच माझं झालं होतं 2019ला फेब्रुवारी महिन्यात, म्हणजे स्पोर्टसाठी शेवटचं स्पोर्ट मी अमरावतीतच खेळलं होतं. मी तिथं जाऊन येत आहे कधी कधी, मला म्हणजे जर म्हणजे असं वाईट वाटायला लागलं की बाबा आपलं कोण नाही तर तिथं स्पोर्ट खेळलं आहे, तिथं एकदा संडेला मी जाऊन बी आलं तर मस्त बसून आलं तिथं. मला आठवलं की बाबा दुनिया आपलीच आहे, आपण त्यात मिळून मिसळून राहिलं पाहिजे. विषय सर मला बोलू वाटत म्हणजे असं बसलं की भीती वाटायचं, मी समोरच्याला बोलत नव्हतं कोणाला, माझा आवाज बी निघत नव्हतं. आता स्टेजवर बोलून येऊन जी खरंच हे मी सांगतोय कशामुळं की बाबा असतंय असं, पोरांना खाली बसून ऐकायला काय वाटत नाही, पण पुढे येऊन बोलायचं म्हणजे की मला माहिती आहे कसं आहे चांगल्याच. आणि मी बोलत बी नव्हतं. आता सरला आणि मलाच माहिती आहे हे पोरगं काय होतं, शेजारच्याला सर शिकवतो ना, पण माझं एवढं कॉन्सन्ट्रेशन होतं, सरनं मागचं 5 मिनिटात काय शिकवलंय किंवा दिवसभरात काय शिकवलंय जर मला कोणी रूमवर किंवा माझ्या मित्रांनी विचारलं तर हाय असं मी सांगत होतं. कारण इथं माझ्या क्लासचे दोघं तिघं आहे, दोघा तिघांना विचारा तुम्ही, जर सरनं काय शिकवलंय 2 तासात 3 तासात किंवा काही तेवढ्या टायमिंगमध्ये, ते ॲज it is जसंच्या तसं मी रिवाईज करून देत होतं. इथं आल्यावर सुद्धा एक बाबा हे प्रकरण ट्रायव्हॅलेंट पेंटाव्हॅलेंट हे इलेक्ट्रॉनिकचं लगेच आठवलं मला, का तर माझं तवा लक्ष होतं, 6 महिन्याखाली माझं लक्ष होतं म्हणून मला आत्ता आठवतंय.
आता आठवतंय म्हणजे मला एक्झामला तर आठवलंच असणार आहे. आणि मार्क वगैरे पण चांगला आहे. टेक वनला माझं ओपनमधनं सिलेक्शन झालं आहे, 59 नंबरला नाव आहे. टेक टूमध्ये 170 नंबरला नाव आहे. बाकी मी दोनच पोस्टचं मी सिनियर टेक्निशियनचा दिला नव्हता, माझ्याकडे 4 वर्षाचाच अनुभव होता. बाकी 2 पोस्टला मी समाधानी आहे आणि समाधान फक्त मला सरमुळं आहे. बाकी मी कुठल्याच अकॅडमीचा विषय काढला नाही, कधी कोणाची टेस्ट घेतली नाही, कधी कोणाचं म्हणजे विचारलं पण नाही. बस फास्ट ट्रॅकला इथं आलं, माघारी गेलं, मी एकटाच आहे घरी, घरची आता थोडंसं आणि भीतीपोटी मला म्हणजे नको बाबा बस झालं, घरी कर, पैसे देते तुला किती बी, पैशाला पण काही नाही, पण नुसतं पैशात नसतंय, आपल्याला मार्कच पडून नाही राहिले तर किती लेक्चर करायचं आपण. परत ठरवलं एकदा यायचं, फुल लेनची बॅच करायचं, जोमाने सगळं करायचं. एक वर्षात रिझल्ट आले आणि बरोबर 1 वर्ष 8 तासात रिझल्ट मला ऐकायला भेटला. एक वर्ष 8 तासात मला रिझल्ट ऐकायला भेटला. पहिला रिझल्ट टेक वनचा, टेक वनमध्ये पण मी सिलेक्शन झालं. दुसऱ्या दिवशीच लगेच संध्याकाळी टेक टूचा आला. सरकडे कधी म्हणजे असं सारखं सारखं येत नव्हतं. मला माहीत होतं सर जे एका विद्यार्थ्याला सांगताय ते सगळ्याला सांगताय, स्पेशली कोणाला असं काही करत नाही. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, सरला माहीत आहे पहिल्या 15 दिवसात किंवा महिन्यातच लक्षात येतं की कुठला विद्यार्थी कुठला रिझल्ट आणू शकतोय. मला माहीत नाही सरनं मला त्या दिवशी पहिल्या 2 महिन्यात मला जमेच धरलं होतं का रिझल्टमध्ये. पण एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, सरचं काय माहीत नाही, पण मी धरलं होतं की सरच्या मनात मी राहायचं. आता जरी नसलं तर रिझल्ट लागल्यावर सरनं माझं नाव घेतलं पाहिजे. मी माझ्या मित्रापाशी मैत्रिणीपाशी म्हणून दाखवलं आहे की सरनं माझं नाव घेतलं पाहिजे. एक वेळ अशी होती की मला एवढा राग आहे, तुम्हाला वाटत असं हे हसतंय हे ते, एवढा राग आहे, बोललेलं सहनच होत नाही. का होत नाही? पण मला माहिती आहे माझं चुकलं की 2 तासांनी मला लक्षात येतं की बाबा आपली काहीतरी चूक होते, आपण इतक्या लांबनं कशाला येत आहे. मग आता ते सरनं मला साधा फॉर्म्युला विचारलं तर येत नाही. 6 महिन्याखाली 4 महिने झाले आपण शिकतोय, फास्ट ट्रॅक बॅच केली. मग तिथनं जिद्द खरी म्हणजे जास्त बांधली. त्याच्यानंतर त्या फॉर्म्युल्यानंतर 8 दिवसांनी मी सरला सांगितलं लगेच मला असं असं क्लासमध्ये प्रॉब्लेम आहे, आणि सरनं खरंच ते प्रॉब्लेम बी सॉल्व्ह केलं. बाकी असं बाहेरच्या पोरांना काय प्रॉब्लेम करत जाऊ नका, आणि कुणाला काय असेल तर बिनधास्त सरला सांगायचं. आणि मला तोंडाने म्हणलं तुला हितला नाही की आपण चुकायचं नाही, पण चूक झाली की दुसऱ्याने कोण चुकीचं तुला काय केलं की डायरेक्ट माझ्याकडे, बाकी माझे मी बघतो. आणि सर उगाचच कोणाला त्रास पण देत नाहीत. अहो सरचं म्हणजे स्वभावच वेगळा आहे. मी तर पहिलं लय घाबरायचो, अरे असं कसं बोलावं सरला. मी पहिलं एका यूट्यूबला लेक्चर बघताना असं वाटायचं सर सर म्हणजे सरला कधी बघन. आणि माझा एक मित्र आहे नाशिकचा, स्पोर्ट पर्सनच आहे, फड म्हणून आहे, तुम्हाला एकदा फोन पण केला होता. तेही असं सर तुम्हाला बघायला तर असते ती, म्हणजे कसं सर कसं आहे, कसं शिकवते, तर अकॅडमी कशी आहे. मी पण सर आता ह्यांना काय वाटत नाही, पण यायच्या आधीचं 15 दिवस वेगळंच असते, तर कसं असन हॉल, आपण एवढ्या लांब जातोय, काय शिकायचं असन.
म्हणजे ही कुतूहलाची गोष्ट आहे. बाकी सक्सेस तुमच्यापाशीच आहे, थोडीशी मेहनत करा. वितरणला 100% होतं आहे. मुलींना तर आता काही मुलांचं तर काही मुलांना पण हे करता येईल, पण मुलींना तर थोडंसं रेफर करा, आरामात तुमचं होऊन जातं आहे. आरामात म्हणजे एवढं शांततेत होऊन जातं आहे. सर सांगते तर ते करा. बाकी काय 2-3 महिने आहे तर 2 महिन्यात एक्झाम काय कधी होईन सांगता येत नाही, पण 2 महिने असतं ना वाटतं, 2 महिन्यात हां 100% होऊन जातं आहे.
पुढच्या महिन्यात पण चान्सेस आहेत.
हे काय साधीच भाषा आहे, काय म्हणजे माझं काही शिक्षण जास्त नाही, ITI 10वी, त्याच्यामुळे मला जास्त बोलायचं, पण जे वाटलं ते सांगून दिलं की बाबा आतापर्यंत माझ्या आयुष्यात कसं कसं प्रॉब्लेम आलं. आणि आउटसोर्सच्या विद्यार्थ्यांनी खरंच आउटसोर्समध्ये काहीच नाही, मी म्हणत नाही ते पण जॉबच आहे, पण खरंच काही नाही, दुसऱ्याच्या हाताखालीच काम करावं लागतं आहे. मी 4 वर्ष केलं आहे, मला माहिती आहे. माझं काम नसताना पण एखाद्याचं काम करावं लागतं आहे. मी रागीट आहे स्वभावाचं, माझं म्हणणं आहे ना, माझं ते कामच नाही तर का करू, का जाडलोट करू मी? आउटसोर्सला ते पण कामं लावतेत. एखाद्या अधिकारी जर नसला तर त्या अधिकाऱ्याचं पण काम परमनंट नाही करत, पण आउटसोर्स करत आहे. एक दिवशी मला लाज वाटली होती त्याच कामाची, तेव्हाच ठरवलं होतं की बाबा आपलं कुठं तर सरकारी असावं, वितरण असो, पारेषण असो, जनरेशन असो. ITI शिक्षकाला तवाच वेटिंगला होतं, त्याच्या आधी जर मी सरकडं आलं असतं तर अजून वेगळं दिसलं असतं, पण तेव्हा स्पोर्ट पर्सन होतं मी, वेगळं म्हणजे 7 नंबरला वेटिंगला नाव होतं, तेव्हा खरंच व्हायला पाहिजे होत होतं. थोडं उशीर झाला, पण उशीर झाला पण फळ पण उशिरा पण चांगलं भेटलं. बाकी बघू अजून माझ्या आणि कागदपत्र वगैरे सगळी क्लिअर आहे, ते मी सगळं आमच्या साहेबाला शेअर करून दिलं आहे ओळखीच्या, तर ते म्हणा काय अडचण नाही. बाकी काही काही जणाला भीती असते ना, कोणी फेक फॉर्म भरलेला असते, मला काही नाही तशी भीती. आणि तशी भीती जरी झाली तर मला कुठला तरी जॉब करायचा आहे. आणि इथनं पुढचे बरेच आता माझ्याकडे भरपूर काय आहे, इथनं पुढची कुठली जरी एक्झाम झाली तर सरच्या भरोसे मी आरामात काढतो, 100% निघते.
मेहनत तुमची आहे, तुमचं यश आहे त्याच्यामध्ये. मी फक्त मार्ग दाखवलेला आहे.
बाकी काही नाही, एवढंच सांगायचं होतं. सर सांगते तसं हे करा.
एकदा जोरदार टाळ्या होऊ.